अश्विनशुद्धपक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदे पासुनी घट स्थापना ती करुनी हो. मूलमंत्र जप करोनी भोवती रक्षक ठेवोनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेच्या दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो. उदो कारे गरजती सकल चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबा शृंगार मांडला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे तारिसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग ललिता हो. अर्घ्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करीती जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. षष्ठीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेविंती पूजा रेखियली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो अंबा बाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसाचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुणी हो. षड्रस अन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीच्या दिवशी अंबा निघेसी मोलंघनी हो. सिंहारूढ करी दारुण अस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो. शुंभा निशुंभादिक राक्षसा किती मारिसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिधला तो चरणी हो.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो.